हॅलो फ्रेंड्स, चला आज करूया साबुदाणा वडा. तर त्यासाठी आज मी घेतलेले आहे साबुदाणे एक वाटी. तर हे 2 तास भिजत ठेवलेले होते आणि बटाटे घेतलेले आहेत 4-5 आणि शेंगदाणे अर्धी वाटी मी भाजून सोलून घेतलेले आहेत आणि मिरच्या 4 घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे घट्ट झालेले आहेत, आपण हे थोडे हलवून घ्यायचे चमच्याने. आणि आता इथे आपण मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्या मी टाकलेल्या आहेत आणि बटाटे आपले टाकून घ्यायचे आहे. तर बटाटे मी टाकून घेतलेली आहेत. अगदी झटपट होते रेसिपी, नक्की ट्राय करून बघा. आणि आता हे चांगलं एकत्र करायचं आहे आपल्याला. तर हे बारीक बटाटे मी करून घेतली आणि मिक्सरमधनं शेंगदाणे छान असे वाटून घेतलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये साखर मी घातलेली आहे 2 चमचे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. पाव चमचा मीठ घातलेलं आहे. आणि आता छान असं हे बॅटर आपल्याला एकत्र करायचं आहे. बघू शकता छान असं बॅटर आपलं एकत्र झालेलं आहे. आणि आता ह्याचे छान असे गोल गोल वडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी पटकन सहज होतात आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि खायलाही खूप छान लागते. तर चला आपण गॅसवर पॅन ठेवून घेऊया आणि छान असं थोडंसं मी तेल टाकलेले आहे अर्धा चमचा. त्याला तेलही जास्त लागत नाही, झटपट असे होतात. आणि मी वडेही तयार करून घेतलेले आहेत. तर हे एक एक करून सगळे मी टाकून घेते आहे आणि 1-2 मिनटं फक्त याच्यावर झाकण ठेवू द्यायचं, म्हणजे वडे आपले पटकन शिजले जातील. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि छान असे एका साईडने आपले वडे तयार आहेत. तर असे गोल्डन कलरचे करून घ्यायचे आहेत आपल्याला वडे. तर हे सगळे मी आता पलटवून घेते आहे आणि दुसऱ्या साईडने छान असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर झाले की नाही पटकन आपले वडे तयार. तर कशी वाटली याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, त्यापर्यंत नमस्कार.